नमस्कार, आज आपण गोड समोसे करूया. तिखट समोसे तर तुम्ही खाल्लेच आहेत, आज आपण गोड खाऊन बघूया कसे वाटतात. तर इथे मी गॅस स्लोवर चालू केलेला आहे, कढई ठेवलेली आहे, त्याच्यात एक टेबलस्पून तूप घातलेला आहे आणि दोन टेबलस्पून मी घेतलेला आहे रवा. तो चांगला आपल्याला तुपात परतून घ्यायचा आहे. तुम्ही जाडा बारीक कुठलाही रवा घेऊ शकता. आता हे परतून झाल्यावर इथे मी थोडे ड्रायफ्रूट घेतलेले आहेत, ते आपण क्रश करूया आणि तेही रव्यासोबत चांगले भाजून घेऊया. तुम्ही कुठलेही ड्रायफ्रूट घेऊ शकता. मी काजू बदाम आणि मनुके घेतलेले आहेत आणि बारीक बारीक असे कापून घेतलेले आहेत. आता हे भाजून झाले ते एका बाजूला ठेवूया काढून. आणि कढईमध्ये मी परत एक टेबलस्पून तूप घेतलेलं आहे आणि हा जो मावा आहे तो मी घरी बनवलेला आहे. मावा मी घरी कसं बनवला त्याचा व्हिडिओ मी मागे यूट्यूबवर टाकलेला आहे. आणि हे मी परत अर्धा लिटर दुधापासून घेतलेला आहे मावा बनवून. शंभर ग्रॅम मावा तयार झालेला आहे. आता हे थोडंसं सॉफ्ट झालं आहे, तर अजून सॉफ्ट करायला आपण ह्याच्यात दूध घालूया. दूध आपण तीन ते चार टेबलस्पून घालायचं आहे. आता हे थोडंसं सॉफ्ट करून घेऊया आणि हे मिक्स झालं ह्याच्यात आपल्याला घालायची आहे साखर. आता गोड तुम्ही तुमच्याप्रमाणे तुम्हाला कसं आवडतं त्या हिशोबाने घाला. मी तीन टेबलस्पून साखर घातलेली आहे ह्याच्यात आणि हे सर्व आपण चांगलं जरा मिक्स करून घेऊया. गॅस स्लोच ठेवा तुम्ही. आणि आता आपण रवा जो भाजून घेतलेला आहे ड्रायफ्रूटसोबत ते सर्व ह्याच्यात घालायचं आहे आणि परत आपल्याला हे सर्व चांगलं मिक्स करायचं आहे, कारण ह्याच्यात जो ओलावा आहे तो आपल्याला पूर्ण काढून टाकायचा आहे आणि ड्राय करायचं आहे हे मिश्रण. एकदम ड्राय करू नका, थोडंसं असं एक सॉफ्ट असू द्या त्याच्यात. आता हे गॅस बंद करूया कारण चांगलं झालेलं आहे. आता हे बाजूला ठेवूया, नंतर ते अजून थोडंसं घट्ट होईल. इथे मी आता एक वाटी मैदा घेतलेला आहे, म्हणजे ते घेतलेले आहे मी दोनशे ग्राम. ह्याच्यात थोडंसं मीठ घालूया आणि साखर घालायची, आणि साखरची पावडर नाही घालायची, अख्खीच घालूया आपण. आणि एक टेबलस्पून तूप घातलेलं आहे. ते तूप चांगलं आपण पिठाला चोळून घेऊया. ह्याच्याने आपले समोसे चांगले खुसखुशीत होतील. आणि ह्याच्यात थोडं थोडं पाणी घालून आपल्याला मीडियम असं पीठ मळून घ्यायचं आहे. आता पाणी घालतानाचा व्हिडिओ माझा आलेला नाही आहे, त्याच्यासाठी सॉरी. आता आपण पीठ मळून घेतलं का लगेचच आपण समोसे करायला घेऊया. जास्त वेळ आपण मैद्याचं पीठ बाजूला ठेवलं तर ते असं थोडंसं ड्राय होऊन जाईल. आता लाटून घेऊया आपण. आता लाटायचं कसं ते तुम्हाला माहीतच आहे, म्हणून मी तो व्हिडिओ शूट नाही केला ह्याच्यात, कारण व्हिडिओ मोठा होऊन जातो. आता हे कट करून आपण ह्याच्यात जे माव्याचं मिश्रण तयार केले ते भरूया.
आणि समोसे असे तयार करून घेऊया. आता समोस्याला आकार द्यायची वेगवेगळी पद्धत आहे. तुम्हाला कुठली येत असेल त्या हिशोबाने तुम्ही समोस्याला आकार द्या. मला ह्याला चिटकून घेऊया. पीठ ओलं आहे म्हणून मी पाणी नाही लावलं. तुम्हाला जर पीठ ड्राय झाल्यासारखं वाटत असेल तर तुम्ही पाण्याचा हलकासा हात फिरवू शकता ह्याच्यावर. ते आपलं कढई गरम झालेली आहे. आपण स्लो गॅसवर समोसे तळून घेऊया. तुम्ही तेल किंवा तुपात कशातही तळू शकता. मी तेल आणि तूप मिक्स घेतलेलं आहे, म्हणजे मी तूप एक कप घेतलेलं आहे आणि त्याच्यात मी अर्धी वाटी तेल घातलेलं आहे. स्लो गॅसवर चांगलं आपण हे तळून घेऊया. स्लो गॅसवरच आपण हे तळून घ्यायचं, म्हणजे चांगले खुसखुशीत आणि एकदम त्याच्यात क्रिस्पीपणा पण असतो. आणि समोस्याचे कोपरे असतात ना कुरकुरीत, ते खायला तर खूपच मजा येते. मला तर खूप आवडतं. तुम्हाला आवडतं का मला कमेंट करून सांगा. समोसे छान आपले मस्त तळून झालेले आहेत, काढून घेऊया. आणि इतके सुंदर वाटतात ना हे की बस, खाताना फार चांगली चव येते माव्याची. तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून सांगा व आपलं चॅनल Namratas kitchen याला लाईक शेअर सबस्क्राईब करा.